नमस्कार मंडळी, मी अनिता. माझ्या व्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत मनापासून. तर आज आम्ही गच्चीवर मटणाचा रस्सा बनवत आहोत भावाच्या पद्धतीने, गावरान स्टाईलमध्ये. भावाची पद्धत थोडी हटके आहे, तर बघूया कशी करतो तो मटण रस्सा.
काय टाकलंय आपण ते?
सर्वात पहिले त्याने इथे कांदा ग्राइंड करून घेतलेला मिक्सरमध्ये आणि तेल तापल्यावर त्यामध्ये परतून घेतलेला व्यवस्थित. तर मी इथे मसाल्याचे नाव वरती पण दिले आहे स्क्रीनवर,
बंद कर.
जे जे मसाले यूज केले ते ते मसाल्यांचे नाव आणि
देखो हमारा शेफ.
बर.
पेस्ट आहे त्या स्क्रीनवर दाखवले आहेत.
<laughs> यात काय काय घेतलंय आपण मसाले?
तर इथे खडे मसाले घेतले आहे.
खडा मसाला आहे.
खडे मसाले आपले टेस्ट अकॉर्डिंग किंवा क्वांटिटी अकॉर्डिंग प्रमाण बदलू शकतं, कमी जास्त होऊ शकतं.
खसखस आणि तीळ पण आहे ना त्यात?
तर आमचे मटण 1 किलो होतं, तर मटणच्या क्वांटिटीनुसार आम्ही इथे 5-5 मसाले घेतले आहेत. लवंग मिरे 5-5 आणि बाकीचे जे मसाले आहे ते 3-3 घेतले आहे. शहाजिरं थोडंसं आणि खसखस 1 टेबलस्पून घेतलेला आहे इथे.
सर्व खडे मसाले आहे ना हे? आणि खसखस भाजून घेतले का तेलामध्ये पहिले?
आणि कांदा पेस्टसोबतच ते परतून घ्यायचे आपल्याला खडे मसाले आणि खसखस.
तो नॉन व्हेज
तर ही भाजी आम्ही 11 माणसासाठी करतो आहोत. तर इथे प्रमाण जास्तच घेतलेलं आहे खडे मसाल्यांचं आणि बाकीचे पण मसाले. तर तुम्ही कोणाला स्पायसी आवडतं, कोणाला कमी स्पायसी आवडतं, तर आम्हाला जास्त स्पायसी आवडतं, त्यामुळे आम्ही जास्त थोडे मसाले घेतले. तर इथे अद्रक लसूणची पेस्ट परतून घेतलेली, कांदा परतून झाल्यावर आणि मसाले परतून झाल्यावर.
काय टमाटे प्युरी? त्यात काही अजून नाही ना दुसरं?
एक तेजपत्ता पण यूज केला आहे यामध्ये, मी सांगायचं विसरले.
दुसरं काही नाही ना त्यात अजून?
तर स्क्रीनवर नाव पण दिलेले आहे मी प्रत्येक मसाल्यांचं.
फ्राय करून घ्यायचं.
इथे टोमॅटो प्युरी घेतले आहे 1 वाटी आणि इथे हिरव्या मिरचीची जी पेस्ट असते मिक्सरमध्ये करून घेतलेली हिरव्या मिरचीची.
यात काय आहे ते? काय काय मसाला आहे?
तर इथे आता वाटण टाकायचं आहे. तर आपण सुक्कं खोबरं असतं ते भाजून घेतलेलं, कोथिंबीर मिक्सरमध्ये काढून घेतलेलं सुकं खोबरं आणि कोथिंबीर आणि धनिया पावडर, मटण मसाला मिक्स करून घेतला आहे पाणी टाकून थोडंसं त्या मसाल्यामध्ये, खोबऱ्याच्या वाटणमध्ये.
मसाला.
आणि इथे थोडीशी गडबड झाली आहे, जो वाटण आपण टाकलेलं ते व्हिडिओ स्किप झाला आहे थोडासा माझ्याकडनं. तर इथे वाटण टाकल्यावर असं दिसतंय थोडंसं परतून झाल्यावर. फक्त इथे वाटण टाकलेलं आहे, जे स्क्रीनवर मसाले मी दाखवले होते, धनिया पावडर, फ्रेश कोथिंबीर आणि सुकं खोबरं याचं वाटण टाकलेलं आहे.
हा, बरोबर.
आणि परतून झाल्यावर लगेचच आता मटणाचा रस्सा टाकून थोडंसं परतून घ्यायचं आणि पूर्ण मटण जे आहे ते टाकून घ्यायचं आपल्याला.
घरी लेट होईल थोडा. अजून अर्धा पाऊण तास.
हम्म. हो. आम्ही भाजी बनवतोय. बर.
हळद, मीठ.
इथे लास्टला मीठ टाकून घ्यायचं आणि हळद वाटणामध्येच यूज केलेली होती, तर मी सांगायचंच विसरले. तर स्क्रीनवर नाव दिलेलेच आहे सगळे मसाल्याचे, तर ते सगळे यूज करा.
पहिले तर मसाला.
आणि भाजी खूप छान बनलेली होती. मी फर्स्ट टाईम भावाची आजची ही रेसिपी ट्राय केलेली, खूप मस्त झाली, झक्कास झालेली होती.
रसा नाही तरी तुझं बी घे ना.
सो आम्ही इतक्या दिवसानंतर फॅमिली टाईम स्पेंड केला, गच्चीवरच जेवण केले सगळ्यांनी बा. तर आजचा व्हिडिओ ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. चॅनलवर नवीन असाल तर लाईक शेअर नक्कीच करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
ते हाय, हॅलो, हाय.